सरकारमध्ये असणाऱ्यांना निवडून द्या असं मी सुद्धा लोकांना सांगितलेलं आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची भावना झालेली आहे, आपल्याला गंडवलं गेलेलं आहे, आपल्याला फसवलं गेलेलं आहे आणि त्यामुळं मलाही असं वाटायला लागलंय की या गंडवणाऱ्यामध्ये काही अंश अंशी माझाही दोष आहे.
मी इथं जमलेल्या शेतकऱ्याच्या वतीनं मी खऱ्या अर्थानं परमेश्वराला या ठिकाणी सांगेन की अरे आमचं पाच दहा वर्ष आयुष्य कमी कर, पण अशी माणसं सगळी पाहिजे, कारण इथं रयतेचं राज्य, शेतकऱ्याचं राज्य या महाराष्ट्रामध्ये उभा केलं पाहिजे.
नाही, काही लोकांना सदाभाऊ शत्रू आहे असं वाटत आहे, पण मी तसा नाही आहे. कारण मी मित्रत्वावर कधी शत्रुत्व करणारा माणूस नाही आहे. मित्रत्वावर बरोबर मी मित्रत्व करणारा माणूस आहे, मित्रासाठी जीव ओवाळून टाकणारा माणूस आहे. पण तोच ओवाळून टाकणारा जीव जर कोण कापायला येत असेल तर मग मात्र तिथं आम्हाला थोडंसं विरोध करावा लागेल.